तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या थिअरीनुसार आपल्या मनात आलेले विचार सत्यामध्ये उतरतात. आपल्या मनात आलेले कुठलेही विचार हे मूर्त स्वरूपामध्ये उतरत असतात आणि त्यामुळे आपल्या मनातली कुठलीही तीव्र इच्छा ही पूर्ण होत असते, बरोबर. यालाच law of attraction असं म्हणलं जातं. आपल्या मनात आलेले विचार समान गोष्टींना स्वतःकडे अट्रॅक्ट करतात, म्हणून त्याला law of attraction ही शब्दरचना करण्यात आलेली आहे, बरोबर. आता मनात आलेले विचार सत्यामध्ये उतरणं याला ते विचार मॅनिफेस्ट झाले असं म्हणण्यात येतं. आपल्या मनात असलेली इच्छा पूर्ण होणं याला माझी इच्छा मॅनिफेस्ट झाली, माझ्या मनात आलेले विचार मॅनिफेस्ट झाले असं म्हणलं जातं. तर आपल्याला हवी ती गोष्ट मॅनिफेस्ट होण्यासाठी आपल्या मनामध्ये पर्पजफुली त्या गोष्टीसंबंधी विचार आणणं याला अफर्मेशन म्हणण्यात आलेलं आहे, बरोबर. आणि माझा अनुभव असा सांगतो, माझा अभ्यास असा सांगतो की लॉ ऑफ अट्रॅक्शनची थिअरी वर्क होते. आपल्या मनात आलेले विचार सत्य स्वरूपामध्ये उतरतात, मूर्त स्वरूपामध्ये उतरतात. योग्य पद्धतीने जर आपण आपल्या मनामध्ये योग्य ते विचार आणले तर ते विचार मॅनिफेस्ट झाल्याशिवाय राहत नाहीत, म्हणजेच तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाहीत. आता law of attraction ही जादू आहे की हा वैश्विक नियम आहे, याच्यामागे सायकोलॉजी आहे की याच्यामागे युनिवर्स आहे, याच्यामागे आपलं subconscious mind आहे की याच्यामागे कुठली तरी एनर्जी आहे, की हा केवळ एक हायपोथेसिस आहे, मला तरी माहीत नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की की ही अंधश्रद्धा नक्कीच नाही आहे, याच्यामागे नक्कीच काहीतरी विज्ञान आहे. आता याच्यामागे काय विज्ञान आहे हे शोधण्याचं काम वैज्ञानिकांचं आहे, बरोबर. आणि जर याच्यामागचं विज्ञान वैज्ञानिकांना नाही शोधता आलं किंवा याच्यामागचं विज्ञान वैज्ञानिकांना नाही सापडलं तर हा वैज्ञानिकांचा फेल्युअर आहे. त्यांना एखाद्या गोष्टीमागचं विज्ञान नाही सापडलं म्हणून ही गोष्ट होऊच शकत नाही असं नाही. Law of attraction work करतं, 100% वर्क करतं. लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या माध्यमातून अनेकांनी आपल्या आयुष्यामध्ये आपल्या अनेक इच्छा पूर्ण करून घेतलेली उदाहरणं आहेत. त्यापैकी एक उदाहरण मी स्वतः देखील आहे. मी देखील माझ्या आयुष्यामध्ये आत्तापर्यंत वेळोवेळी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा फायदा करून घेतलेला आहे, वापर केलेला आहे. आता इथे तुमच्या मनामध्ये हा प्रश्न येईल की जर एखाद्या गोष्टीमागचं विज्ञान मला माहीत नाही, एखाद्या गोष्टीमागचं सायन्स मला जर का माहीत नाही, तर ती गोष्ट मी इतरांना कशी काय रिकमेंड करू शकतो? नक्कीच करू शकतो. मी अनेक गोष्टी आजपर्यंत इतरांना रिकमेंड केलेल्या आहेत आणि त्या सगळ्यामागचं विज्ञान मला माहितीच असेल याची गॅरंटी नाही. बऱ्याच वेळेला जेव्हा एखादी व्यक्ती मला एखाद्या विषयावरचा कुठला तरी प्रश्न विचारते आणि जर त्या प्रश्नाचं मला उत्तर नसेल माहिती तर मी त्या व्यक्तीला सांगतो गुगल कर, किंवा मी त्या व्यक्तीला सांगतो AIचा वापर कर, ग्रॉक आहे, चॅट GPT आहे, याचा वापर करून तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकता असं मी त्या व्यक्तीला सांगतो. आता मला या AIच्या मागचं सायन्स माहीत नाही, मला गुगल करण्यामागचं सायन्स माहीत नाही, तरीसुद्धा मी ते इतरांना पण सांगतो आणि मी ते स्वतः वापरतो देखील. सो एखादी गोष्ट मी वापरतोय किंवा मी इतरांना रिकमेंड करतो याचा अर्थ मला त्यामागचं विज्ञान माहितीच असायला पाहिजे असं नाही, आणि जर त्यामागचं विज्ञान मला माहीत नाही तर ती गोष्ट मी वापरायची नाही असं पण नाही, बरोबर. Same case with law of attraction. Law of अट्रॅक्शनच्या मागे काय विज्ञान आहे मला माहीत नाही, पण नक्कीच ही अंधश्रद्धा नाही आहे, त्याच्या मागे काही ना काहीतरी विज्ञान असेल आणि लवकरच वैज्ञानिकांना त्यामागचं विज्ञान शोधण्यामध्ये यश येईल अशी मला आशा आहे. सांगायचा मुद्दा इतकाच की law of attraction work करतं, 100% नाही तर 1000% Law of attraction work करतं, त्याचा फायदा होतो. आपण जे विचार करतो त्या गोष्टी सत्य स्वरूपामध्ये, मूर्त स्वरूपामध्ये आपल्या आयुष्यात उतरतात. ओके, आता याच्या आधी आपण law of attraction या विषयावर दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. एक व्हिडिओ तो होता ज्या व्हिडिओमध्ये मी लॉ ऑफ अट्रॅक्शनची कंप्लीट थेअरी एक्सप्लेन केलेली होती. Law of attraction ही फक्त पाश्चिमात्य पुस्तकांच्या मार्फतच आपल्यापर्यंत आलेली आहे का, की भारतीय पुस्तकांमध्ये सुद्धा लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उल्लेख आहेत वगैरे वगैरे, हा सगळा विषय मी त्यामध्ये एक्सप्लेन केलेला होता. सो जर तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनची थिअरी इन डिटेल समजून घ्यायची असेल तर मी तुम्हाला तो व्हिडिओ रिकमेंड करेन, तो व्हिडिओ पहा. आणि त्यानंतर काही दिवसांपूर्वीच मी एक वेगळा व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये मॅनिफेस्टेशनचे 4 मार्ग सांगण्यात आलेले होते, बरोबर. त्या व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे, पण त्याचबरोबर त्या व्हिडिओवर अनेकांनी अनेक शंका देखील विचारलेल्या होत्या. सो त्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न आज आपण या आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. सुरुवात करूयात. ओके, सो गाईज, सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल सांगायची ती म्हणजे तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये जर का एखादी गोष्ट मॅनिफेस्ट करायची असेल, तुमच्या मनातली एखादी इच्छा जर का तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या थ्रू जर का पूर्ण करायची असेल तर गाईज सगळ्यात पहिल्यांदा लॉ ऑफ अट्रॅक्शनची थिअरी समजून घ्या, बरोबर. आणि ती समजून घेण्यासाठी दोन पुस्तकं रिकमेंड केली जातात. एक म्हणजे the secret आणि नंबर 2 म्हणजे power of your subconscious mind. The secret हे पुस्तक रॉन्डा बर्नने लिहिलं होतं 2000च्या आसपास, तर power of your subconscious mind हे पुस्तक जोसेफ मर्फी यांनी लिहिलं होतं जवळजवळ त्याच्याही 40 वर्षाआधी, म्हणजे 60-63च्या सुमारास. सो गाईज, तुम्हाला जर का लॉ ऑफ अट्रॅक्शनचा तुमच्या आयुष्यामध्ये वापर करायचा असेल तर सगळ्यात आधी ही दोन्ही पुस्तकं वाचा. या दोन्ही पुस्तकांमध्ये जे काही सांगितलेलं आहे ते तुमच्यामध्ये उतरू देत, बरोबर. ही जी पुस्तकं असतात ही पुस्तकं अशा पद्धतीने लिहिलेली असतात की त्यामध्ये बऱ्याच गोष्टींचं रिपिटेशन असतं, ठीक आहे. आणि त्यामागचं मुख्य कारण असं असतं की त्यांना त्या पुस्तकाच्या माध्यमातून ती थेअरी तुमच्यावर हॅमर करायची असते, बरोबर. त्यालाच ती थेअरी तुमच्यामध्ये उतरणं असं म्हटलं जातं. अनेकांना लॉ ऑफ अट्रॅक्शनचा फायदा करून घ्यायचा असतो, पण लॉ ऑफ अट्रॅक्शनवर खरंच त्यांचा विश्वास असतो का? थोडी जरी मनामध्ये जर तुमच्या शंका असेल तर लॉ ऑफ attraction वर्क नाही होणार आहे तुमचा. गाईज, लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या थेअरीमध्ये तुमचा त्यावर विश्वास असण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या मनातल्या सगळ्या शंका दूर होण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा ही दोन्ही पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. ही जेव्हा तुम्ही दोन्ही पुस्तकं वाचता तेव्हा ही दोन्ही पुस्तकं तुमच्यावर लॉ ऑफ अट्रॅक्शनची थेअरी ही हॅमर करते. हॅमर करते म्हणजे तुमच्यावर त्याचा मारा केला जातो. इतका मारा त्या पुस्तकांच्या माध्यमातून केला जातो की तुमच्यामध्ये ती थेअरी आपोआप उतरत असते, जी उतरणं गरजेची असते. येते लक्षात? तुमच्या मनातल्या शंका त्याच्यामुळे दूर होतात आणि त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा ही दोन्ही पुस्तकं वाचा. त्याच्यानंतर तुम्ही अफर्मेशन, manifestation याचा वापर करू शकता, ठीक आहे. तुमचा जर या थेअरीवरच अजिबात विश्वास नसेल तर कदाचित तुमच्या बाबतीमध्ये अफर्मेशन, manifestation वर्क नाही होणार, बरोबर. तुमच्या मनामध्ये एवढीशी जरी शंका असेल तरीसुद्धा तुमच्या बाबतीमध्ये गोष्टी मॅनिफेस्ट नाही होणार. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा ही दोन्ही पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. एकदा का तुम्हाला ही थेअरी समजली की त्यानंतर तुम्ही स्वतः अफर्मेशनच्या वेगळ्या वेगळ्या टेक्निक्स, मॅनिफेस्टेशनचे वेगळे वेगळे मार्ग इन्व्हेंट करू शकता.
गाईज, यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट आम्हाला अनेक जण विचारत असतात, ती गोष्ट म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शनची थेअरी आपण इतरांसाठी वापरू शकतो का? बरोबर, म्हणजे माझ्या घरातल्या लोकांच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगल्या गोष्टी घडाव्यात म्हणून मी manifestation करू शकतो का, मी अफर्मेशन करू शकतो का? सो गाईज, याचं उत्तर आहे नाही. बरोबर, मला जर एखादी गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये हवी असेल तर त्यासाठी मी स्वतःच लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करणं गरजेचं आहे. मी स्वतःच positive thinking करणं गरजेचं आहे, अफर्मेशन करणं गरजेचं आहे. माझ्या आयुष्यातल्या कुठल्या तरी व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं घडावं आणि त्यासाठी मी अफर्मेशन करणं हे वर्क होणार नाही. त्यासाठी त्या व्यक्तीने स्वतः लॉ ऑफ अट्रॅक्शनचा वापर करून घ्यायला हवा. येते लक्षात? गाईज, एक गोष्ट लक्षात घ्या की law of attraction हा नाही म्हणलं तरी अध्यात्माचा विषय आहे आणि अध्यात्मामध्ये आपल्यासाठी आपण करू शकतो, इतरांच्यासाठी इतरांनी करणं गरजेचं आहे. ठीक आहे, अध्यात्मामध्ये सांगितलेली कुठली गोष्ट असेल, meditation असेल, नामस्मरण असेल, प्राणायाम असेल किंवा अजून कुठली गोष्ट असेल, अध्यात्मामध्ये जे काही आहे ते आपण आपल्यासाठी करू शकतो, आपण इतरांच्यासाठी नाही करू शकत. येते लक्षात? अनेक घरामध्ये आपल्याला हे पाहायला मिळतं की माझ्या फॅमिलीचं सगळं चांगलं व्हावं म्हणून त्या घरातली एखादी व्यक्ती काहीतरी करत असते, काहीतरी आध्यात्मिक साधना वगैरे ती गोष्टी व्यक्ती करत असते. पण गाईज, आपण एखादी गोष्ट केल्यामुळे आपल्याला फायदा मिळणार आहे, इतरांना फायदा मिळवून घ्यायचे असतील तर त्यासाठी त्यांनी त्या गोष्टी करणं गरजेचं आहे. थोडक्यात, मी आजारी असेन तर मी औषध घेणं गरजेचं आहे आणि जर मी औषध घेतलं तर त्याचा फायदा मला होणार आहे. बरोबर? तसंच law of attraction असो किंवा अध्यात्मातल्या अजून कुठल्या गोष्टी असो, आपण एखादी गोष्ट केली तर त्याचा फायदा आपल्याला मिळणार आहे, इतरांना फायदा हवा असेल तर त्यासाठी त्यांनी त्या गोष्टी करणं गरजेचं असतं. ओके, यानंतर काही जणांनी आम्हाला हा प्रश्न विचारलेला आहे की law of attraction किंवा manifestation, अफर्मेशन हे करत असताना एका वेळेला एकाच गोष्टीसाठी करायचं की एका वेळेला मल्टिपल गोष्टींसाठी केलं तरी चालू शकेल. सो गाईज, या बाबतीमध्ये मी असं सांगेन की जर तुम्ही इनिशियल स्टेजला असाल, ठीक आहे, आजपर्यंत तुम्हाला law of attraction, manifestation, affirmation हे वापरण्याचा एवढा अनुभव नसेल, तुमची जर का ही सुरुवात असेल तर इनिशियल स्टेजला म्हणजे सुरुवातीला आपल्याला एका वेळेला एकाच गोष्टीसाठी अफर्मेशन करणं गरजेचं आहे. बरोबर? सुरुवातीला एका वेळेला एकाच गोष्टीसाठी अफर्मेशन करा, ती गोष्ट मॅनिफेस्ट होऊ देत आधी. जेव्हा ती गोष्ट मॅनिफेस्ट होईल तेव्हा तुमचा जेव्हा अजून जास्त विश्वास वाढायला सुरुवात होईल तेव्हा मग हळूहळू आपल्याला एका वेळेला दोन गोष्टींसाठी अफर्मेशन करायला सुरुवात करायची आहे. पण सुरुवातीला आपल्याला एका वेळेला एकाच गोष्टीसाठी अफर्मेशन करायचं आहे. बरोबर? त्याचबरोबर मी असं पण सांगेन की सुरुवात ही लहान लहान गोष्टींपासूनच करणं गरजेचं आहे. बरोबर? आपण जेव्हा लहान लहान गोष्टी मॅनिफेस्ट करायचा प्रयत्न करतो तेव्हा त्या लवकर मॅनिफेस्ट होतात आणि त्याचा फायदा आपला विश्वास वाढण्यासाठी होतो. बरोबर? पण जर का आपण इनिशियल स्टेजलाच एखादी मोठी गोष्ट मॅनिफेस्ट करण्यासाठी अफर्मेशन करत असू तर कदाचित गाईस ते वर्क नाही होणार किंवा कदाचित ते मॅनिफेस्ट व्हायला वेळ लागेल आणि तेवढा वेळ आपल्याला तग धरून राहणं गरजेचं आहे आणि त्यासाठी विश्वाससुद्धा गरजेचा आहे की ठीक आहे, मला वेळ लागतोय हे नक्की होणार, पण तो विश्वास बिल्डअप होण्यासाठी, तो विश्वास तुमचा वाढण्यासाठी सगळ्यात आधी लहान लहान गोष्टींपासून आपण सुरुवात करणं गरजेचं असतं.
त्याचबरोबर गाईज, एक महत्त्वाची गोष्ट जी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेली होती, पण या व्हिडिओमध्ये ती गोष्ट परत एकदा सांगायला हरकत नाही, कारण त्या बाबतीमध्ये आम्हाला परत परत विचारणा केली जाते. ती गोष्ट म्हणजे काही जणांची अशी इच्छा असते की मला दर महिन्याला एक सर्टन अमाऊंट माझ्या अकाउंटमध्ये यावी, बरोबर. ज्यांचे आर्थिक इश्यू असतात, आर्थिक इश्यूसाठी law of attraction सगळ्यात जास्त वापरण्यात येतं हे आपल्या सगळ्यांना व्यवस्थित माहिती आहे. आता तुमची जर का अशी इच्छा असेल की दर महिन्याला माझ्या अकाउंटमध्ये एक विशिष्ट रक्कम यावी, तर तुम्हाला अफर्मेशन करताना दर महिन्याला असं न म्हणता आजच्या महिन्याचा विचार करायचा आहे, बरोबर. आत्ता जो महिना चालू आहे या महिन्यामध्ये माझ्या अकाउंटमध्ये एवढी एवढी रक्कम यावी असं तुम्ही त्या महिन्याच्या सुरुवातीपासून लिहायला सुरुवात करा. येते लक्षात? आता हे तुम्ही लिहायला सुरुवात केल्यानंतर पहिल्याच महिन्यामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये एक विशिष्ट रक्कम येईल याची गॅरंटी नाही, ठीक आहे. पण तुम्हाला आत्ता तुमच्या अकाउंटमध्ये रेग्युलर जेवढी रक्कम मिळते त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त रक्कम या महिन्यामध्ये नक्की येईल, बरोबर. जर नाही आली तरीसुद्धा विश्वास ठेवा, पेशन्स ठेवा, सातत्याने करत राहा, नेक्स्ट मंथमध्ये येईल. येते लक्षात? आपण इथून किती डिस्टर्ब आहोत यावर अवलंबून असतं की आपल्या गोष्टी मॅनिफेस्ट व्हायला किती वेळ लागेल. आपण जर का मानसिकदृष्ट्या अशांत असू तर आपलं manifestation व्हायला वेळ लागत असतं, बरोबर. आणि त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपल्याला एका महिन्याचा विचार करायचा आहे, दर महिन्याचा नाही, बरोबर. एका महिन्याचा विचार करा, त्यानुसार अफर्मेशन करायला सुरुवात करा, manifestation करायला सुरुवात करा, हळूहळू गोष्टी मॅनिफेस्ट होत जातील. जरी या महिन्यामध्ये तुम्हाला हवी ती गोष्ट मॅनिफेस्ट झाली नाही तरीसुद्धा पुढच्या महिन्यामध्ये तुम्हाला हे लिहायचं आहे किंवा तुम्हाला हे अफर्मेशन करायचं आहे की या महिन्यामध्ये माझ्या अकाउंटमध्ये विशिष्ट रक्कम आलेली आहे. आणि त्यानंतर मग हळूहळू तुमच्या अकाउंटमध्ये मोठी मोठी रक्कम यायला सुरुवात होईल आणि ज्या रकमेसाठी तुम्ही manifestation करतायत एक दिवस नक्की ती रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये येईल आणि त्यानंतर दर महिन्याला मग ती रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये यायला सुरुवात होईल. याच्यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाईज, एक गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपण मानसिकदृष्ट्या जेवढे शांत असतो तेवढं आपलं manifestation फास्ट होतं आणि ॲक्युरेट होतं. येते लक्षात? आपण मानसिकदृष्ट्या जर का अस्वस्थ असू, काही कारणामुळे जर का डिस्टर्ब झालेले असू, तर कदाचित त्यावेळेला आपल्या गोष्टी मॅनिफेस्ट व्हायला वेळ लागण्याची शक्यता असते. आणि त्यामुळे जर का तुम्हाला तुमच्या गोष्टी ॲक्युरेट मॅनिफेस्ट व्हावं आणि वेळेत मॅनिफेस्ट व्हावं अशी इच्छा असेल तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मानसिकदृष्ट्या शांत असणं गरजेचं आहे. आणि मी त्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं, ती गोष्ट म्हणजे law of attraction, manifestation, affirmation यासाठी सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं आहे ते म्हणजे meditation, बरोबर. जेव्हा आपण सातत्याने meditation करत असतो तेव्हा आपल्या गोष्टी फास्ट किंवा वेळेमध्ये आणि ॲक्युरेट मॅनिफेस्ट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा meditation करायला सुरुवात करा.
आता गाईज, यानंतरची मॅनिफेस्टेशनबद्दलची गोष्ट ही आहे की त्या व्हिडिओमध्ये आपण 3 6 9 किंवा 5 5 5 हे मॅनिफेस्टेशनचे मार्ग सांगितलेले होते, बरोबर? तर त्या बाबतीमध्ये एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहिती असायला हवी, ती गोष्ट म्हणजे समजा मी 3 6 9चा वापर माझ्या आयुष्यामध्ये करत असेल, म्हणजे मला जी गोष्ट मॅनिफेस्ट करायची आहे ती गोष्ट मी 3 वेळेला सकाळी लिहित असेल, 6 वेळेला दुपारी लिहित असेल आणि 9 वेळेला संध्याकाळी लिहित असेल. पण जर का एखाद्या दिवशी काही कारणामुळे सकाळच्या वेळेला 3 वेळेला लिहिणं झालं पण दुपारच्या वेळेला 6 वेळेला लिहिणं झालं नाही, तर संध्याकाळच्या वेळेला जेव्हा आपण 9 वेळेला लिहायला जाऊ त्यावेळेला दुपारचं 6 वेळेचं सुद्धा कव्हर करायचं आहे आपल्याला, बरोबर? दुपारी 6 वेळेला लिहिणं जर का आपण मिस केलं असेल तर संध्याकाळी 9 वेळेला लिहायच्या आधी आपल्याला 6 वेळेला लिहायचं आहे आणि त्यानंतर परत 9 वेळेला सुद्धा लिहायचं आहे. थोडक्यात रात्रीपर्यंत आपलं 3, 6 आणि 9 हे तिन्ही कंप्लीट झालेलं असायला हवं. पण हे रोज नाही होता कामा, कधीतरी एखाद दुसऱ्या वेळेला जर का दुपारचं लिहिणं सकाळचं लिहिणं जर का मिस झालं तर आपल्याला ते नंतर कव्हर करायचं. तुमचं जर का सकाळी 3 वेळेला लिहिणं जर का मिस झालं असेल तर दुपारी 6 वेळेला लिहायच्या वेळेला तुम्हाला सकाळचं 3 वेळेला लिहिलेलं कव्हर करायचं आहे. येत्या लक्षात? थोडक्यात संध्याकाळपर्यंत तुमचं 3, 6 आणि 9 तिन्ही कव्हर झालेलं असायला हवं. एखाद दुसऱ्या दिवशी जर का मागे पुढे झालं तर चालतं, काही हरकत नाही. आणि याचबरोबर अजून एक गोष्ट ती म्हणजे जेव्हा आपण 3 6 9 लिहू तेव्हा त्याच्याबरोबर ते आपल्याला वाचायचे सुद्धा. म्हणजे जर का मला हवी असलेली गोष्ट मी सकाळच्या वेळामध्ये 3 वेळेला लिहिली तर मी 3 वेळेला लिहिलेलं मी 3 वेळेला वाचणं गरजेचं आहे. जर का मी दुपारी 6 वेळेला लिहिलं तर मी दुपारच्या वेळेला सुद्धा 6 वेळेला वाचणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मी संध्याकाळच्या वेळेला सुद्धा 9 वेळेला लिहीन तेव्हा मी ते 9 वेळेला लिहिलेलं वाचणं गरजेचं असतं. तुम्ही जे काही लिहिलेलं असेल ते तुम्ही वाचायला देखील हवं, त्याचा देखील तुम्हाला जास्त फायदा होऊ शकतो. 3 वेळेला लिहून झालं की इमिजिएटली 3 वेळेला वाचा, 6 वेळेला लिहून झालं की इमिजिएटली 6 वेळेला वाचा आणि 9 वेळेला लिहून झालं की इमिजिएटली 9 वेळेला वाचा. त्याचबरोबर काही जणांनी आम्हाला हा सुद्धा प्रश्न विचारला आहे की एका वेळेला मल्टिपल affirmations चा वापर केला तर चालतो का एकाच गोष्टीसाठी, बरोबर? सो याचं उत्तर आहे हो, तुम्ही एकाच गोष्टीसाठी मल्टिपल मार्ग देखील वापरू शकता. उदाहरणार्थात तुम्ही एकाच वेळेला 3 6 9 पण वापरताय आणि हो ओपनोपचा सुद्धा वापर करताय किंवा प्रार्थनेचा सुद्धा वापर करताय तर चालू शकतं. तुम्ही एकाच गोष्टीसाठी एका वेळेला मल्टिपल गोष्टीचा वापर करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला जास्त फायदा होईल का, तुमच्या गोष्टी मॅनिफेस्ट फास्ट होतील का, ॲक्युरेट मॅनिफेस्ट व्हायला त्याची मदत होईल का, तर हो, नक्की होईल. तुम्ही एकाच जर का मार्गावर अवलंबून राहत असाल तरी चालतं, काही हरकत नाही. ठीक आहे, कोणासाठी कुठली गोष्ट किती वर्क होईल सांगता येत नाही. एखाद्या व्यक्तीला एकच मार्ग इनफ होऊ शकतो, एकाच मार्गाच्या मार्फत त्या व्यक्तीच्या गोष्टी मॅनिफेस्ट होऊ शकतात, तर एखाद्या व्यक्तीला मल्टिपल मार्गांची देखील गरज भासू शकते. एका वेळेला एकच गोष्ट मॅनिफेस्ट होण्यासाठी प्रयत्न करायचे, पण त्यासाठी वेगवेगळ्या मार्गांचा वापर एकाच वेळेला केला तरी चालू शकतं.
आणि आता शेवटचा मुद्दा की अनेक जण आम्हाला हा प्रश्न देखील विचारतात की अफर्मेशन करताना असं गृहीत धरणं गरजेचं असतं की आपल्याला ती गोष्ट ऑलरेडी मिळालेली आहे, बरोबर? असं ॲझ्युम करून आपल्याला ती गोष्ट लिहून काढायची असते किंवा त्याचं अफर्मेशन करायचं असतं, बरोबर? आता काही जणांचा हा प्रश्न असतो की असं ॲझ्युम करताना जर का त्याच्याबरोबर आपल्याला भावना नाही आल्या की मला ती गोष्ट मिळाल्यावर जो आनंद होईल तो आनंद जर मला आता जाणवत नाही आहे तरीसुद्धा मी त्यानुसार अफर्मेशन करणं गरजेचं आहे का? म्हणजे भावना नसताना सुद्धा अफर्मेशन करत राहायचं का? तर त्याचं उत्तर आहे की हो, करत राहायचं, बरोबर? Guys, affirmation, manifestation, law of attraction यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सातत्य, कन्सिस्टन्सी. तुम्हाला कन्सिस्टंटली तुम्हाला ती गोष्ट करत राहायची आहे, तुमच्या मनामध्ये भावना येवो अथवा न येवो. येते लक्षात? ती गोष्ट अचीव केलेली आहे, ती गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये आलेली आहे, ते आलेलं असताना तुम्हाला जो आनंद होईल तो आनंद तुम्हाला आत्ता भलेही न जाणवू देत तरीसुद्धा तुम्हाला ते अफर्मेशन करत राहायचं आहे. तुमच्या गोष्टी नक्की मॅनिफेस्ट होणार आहेत. यामध्ये फक्त आणि फक्त तुम्हाला सातत्याची आवश्यकता आहे. कन्सिस्टंटली तुम्हाला अफर्मेशन करत राहायचं आहे. याला किती वेळ लागेल, किती वेळ लागणार नाही हे कोणी सांगू शकत नाही. तुम्ही इथून किती शांत आहात, तुम्ही इथून किती स्वस्थ आहात यावर अवलंबून आहे की तुमच्या गोष्टी मॅनिफेस्ट व्हायला किती वेळ लागेल आणि जे मॅनिफेस्ट झालेलं असेल ते किती ॲक्युरेट असेल, बरोबर? त्यामुळे या बाबतीमध्ये कुठलाही नियम नाही आहे की बाबा या वेनी गेल्यानंतर एवढ्या वेळामध्ये तुमची गोष्ट मॅनिफेस्ट होईल आणि जर त्या वेनी गेला तर मॅनिफेस्ट व्हायला एवढा वेळ लागेल, असं कोणी सांगू शकत नाही. तुमची मानसिक स्थिती कशी आहे यावर अवलंबून आहे की तुमचं manifestation व्हायला किती वेळ लागेल आणि ते किती ॲक्युरेट असेल ते, बरोबर? आणि शेवटची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला मानसिकदृष्ट्या शांत व्हायचं असेल आणि त्यासाठी तुम्ही meditation करू इच्छित असाल तर आपला meditation चा कोर्स आहे ज्यामध्ये मी स्वतः लाईव्ह येऊन तुम्हाला meditation शिकवत असतो. 7 दिवसांचा कोर्स आहे ऑनलाईन. या कोर्समध्ये आपण meditation च्या 5 टेक्निक्स शिकवत असतो. त्याची जर का माहिती हवी असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावर जर का क्लिक केलं तर तिथे तुम्हाला आपल्या कोर्सची, अकॅडमीची आणि माझ्याबद्दल देखील माहिती वाचायला मिळू शकते. ओके, सो सांगायचा मुद्दा हा की तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये meditation चा वापर करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमचं manifestation इम्प्रूव्ह करायचं असेल, तुम्हाला तुमची मॅनिफेस्टेशनची पॉवर वाढवायची असेल, त्यासाठी meditation शिवाय अजून कुठलाही पर्याय उपलब्ध नाही. आणि जर हा सगळा विषय इन डिटेल समजून घ्यायचा असेल तर जे व्हिडिओ मी 2 सांगितलेले आहेत ते दोन्ही व्हिडिओ पहा. ते दोन्ही व्हिडिओ पाहिले असता तुम्हाला त्याचा नक्की फायदा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंटमध्ये विचारा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही नेहमीच करत असतो. ओके, सो गाईज, आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी meditation करणं गरजेचं आहे. सो meditation करत राहा. Rakesh Deshpande signing off.